मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंग्रजीत असतो तो सगळ्या फायनान्सवाल्यांना कॉल करतो आणि म्हणतो की मला फायनान्स पाहिजे होता, मला लोन पाहिजे होता, मला काही पैसे हवे आहेत असं ते म्हणतो, पण त्याला कुणीच देत नाही. तर तो म्हणतो की आता काय करू मी, मला कोण फायनान्स देईल आणि कुठं लोन भेटेल बरं मला, असं तो विचार करतो. तो म्हणतो की मला कुणी देतच नाही आहे लोन, आता मला काहीतरी करावं लागेल असं तो विचार करतो. तर आता लगेच तो म्हणतो की आता मी काय करू खरंच ना. तर आता राणी म्हणते की इंद्रजित सर तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत. तर आता इंग्रजीत म्हणतो की तू जा इथून. तर इंग्र राणी म्हणते की जेवायला चला ना इंग्रजीत सर, जेवण करा तुम्ही, मग काय करायचं ते करा ना. इंग्रजीत म्हणतो की मला नाही जेवायचं, तुला सांगितलं ना मी जातो इथून, निघ चल. आणि ती म्हणते की जेवा ना पण. तर तो इंग्रजी तिच्यावर ओरडतो आणि तिला तिथून काढून देतो आणि ती आता बाहेर येते आणि आता ती खाली येते. तर इकडं जे उर्मिला आणि मालती बोलत असतात. उर्मिला म्हणते की काय हो मालती आई, कशी बघितली ना ती राणी सगळ्यांसमोर इंग्रजी सर भाऊजींची बाजू घेते, म्हणजे सगळ्या इंग्रजी भाऊजींना असं वाटलं पाहिजे की कोणाला त्यांच्या घरात काळजी नाही आहे, फक्त राणी एकटीलाच त्यांची काळजी आहे असं वाटलं पाहिजे ना, त्यामुळे राणी हे सगळं करते. तर आता लगेच मालती म्हणते की ह्या राणीचं आहे ना मला काहीतरी करावं लागणार आहे, ही मा राणी आता माझ्या डोक्यावर बसायला लागली, माझ्या इंद्राच्या मनामध्ये घर करायला लागली. असं करून जर ती इंग्रजच्या इंग्रजच्या जवळ जर गेली ना तर खूप अवघड होईल, माझा इंद्र ती भोळा तिच्या प्रेमाला हे होईल, त्यामुळं नको मला हे सगळं मला थांबवावं लागेल आत्ताच असं म्हणते. तर आता लगेच उर्मिला म्हणते की हो जे काय करायचं नाही तुम्ही आत्ताच करा, कारण की ती राणी अजून इंग्रजीत भाऊजींजवळ जाईल आणि ती बघा मग काय करेल, आपलं घर एकत्र टिकून ठेवणार नाही ती असं म्हणते. तर आता लगेच तेवढ्या तिथे राणी खाली येते आणि राणी आल्यावरती लगेच आता हो मालती म्हणते काय गं राणी एकटीच आलीस का, इंग्रजीत कुठं आहे माझा? तर ती म्हणते की ते नाही आले, त्यांना नाही जेवायचं. तर आता लगेच ती म्हणते की जेवायचं नाही म्हणजे तुला काय फरक पडणार आहे, जेवला नाही जेवला, तू आली ना जेवायला बरं झालं. तर आता उर्मिला म्हणते की हे बघा आई, जेवली ती जेवलीच पाहिजे, कारण की घरात शिळं अन्न आहे ना ते ते खाऊन घेईल. तर आता लगेच राणी म्हणते की हो मला आवडतं शिळं अन्न, पण एवढं काय त्याच्यामध्ये. तर आता लगेच ती म्हणते की शिळं अन्न खायला तयार झाली बघा, एखादी म्हटली असती माझं नवरा जेवत नाही तर मी पण नाही जेवणार, पण ही ते शिळं अन्न खायला तयार झाली असं उर्मिला तिला चिरवायला होते आणि म्हणते की बघा आई, ही शिळं अन्न खायला तयारीला म्हणजे काही फरक पडत नाही, इंग्रजीत भाऊजी जेवू नाही तर नाही जेवू, हिला काही घेणं नाही त्यांच्याशी असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की उर्मी लगेच मालती तिच्यावर चिडक करते आणि म्हणते की काय गं खरंच जाऊ दे मग, शिळं अन्न म्हणजे यांच्या घरचं ताजं अन्न आहे, आपलं शिळं अन्न म्हणजे यांच्या घरात ताजं अन्नसुद्धा नसतं, असं तर आपलं शिळं अन्न आहे असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की हो बघा तू माझ्या इंद्राची काळजी मलाच आहे, मला माहिती होतं कुणालाच माझ्या इंद्राची काळजी नाही आहे आणि अजिबात कुणी माझ्या इंद्राच्या ह्याच्यात पडायचं नाही, मी जाईल माझ्या पोराला जेवायला घेऊन असं म्हणते. तेवढं तिथे आबा येतात आणि म्हणतात काय झालंय आणि काय चाललंय तुमचा गोंधळ. तर आबांना ते मालती म्हणते की बघा ना तुमचा मुलगा र तिथंच आहे, जेवण करत नाही आहे. तर आणि म्हणते मी चला म्हटली होती त्यांना जेवायला, ते नाही आले. तर आता लगेच आबा म्हणतात की जाऊ द्या ना मग, तुम्ही डोक्यावर बसून ठेवताय का मालती त्यांना, जाऊ द्या, डोक्यावर नका बसून ठेवू त्याला, तो जे काय करायचं ना ते करेल. तर आता लगेच मालती म्हणते की तुम्हाला माझा पोरगं डोक्यावर बसलेलं दिसतंय का? आणि लगेच तिथं म्हणते की मी जाते त्याला ताट करून घेऊन. ती जेवायला ताट करते आणि इंद्रा रूममध्ये घेऊन जाते. इकडे आबा टेन्शनमध्ये येतात आणि ते टेन्शनमध्ये येऊन रूममध्ये झोपतात, खुर्चीवर तसेच बसून राहतात. तर आता राणी तिथे येते आणि म्हणते की आबा काय झालंय तुम्हाला, काय एवढं शांत बसलायत, अहो बोला ना माझ्याशी. तर आता ती म्हणते की गोळ्या घेतल्या का आबा तुम्ही? तर आबा म्हणतात की नाही, तर गोळ्या घ्यायची इच्छाच नाही राणी माझी, असं म्हणतात. तर आता लगेच ती म्हणते की मग काय झालं आबा, तुम्ही काळजी करू नका, अहो इंग्रजीत सर खरंच चांगलं वागतील आणि हे सगळं ते एक दिवस तिचं शेती आपल्याला परत मागं घेतील, तुम्ही काळजी करू नका, माझा पूर्ण विश्वास आहे इंग्रजीत सरांवर, असं म्हणते. आबा म्हणतात की हे बघ, तुला एक सांगू का, इंद्राने आयुष्यात येऊन कोणतीच गोष्ट अशी बरोबर नाही केली, पण एक केली ती गोष्ट चांगली, ती म्हणजे तुझ्याशी लग्न करून खरंच तू खूप भारी पोरगी भेटली आहे त्याला, असं म्हणते. तर आबा म्हणतात की मला हे काहीच नको आहे, फक्त हे घर टिकून राहिलं पाहिजे राणी. राणी म्हणते की आबा मी तुम्हाला वचन देते, हे घर आयुष्यभर असं कायम टिकून राहील, कायमस्वरूपी. तर आबाला ती वचन देते. आबा म्हणतात की माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे राणी, असं म्हणतात. तर आता मालती इकडं इंद्राला जेवण घेऊन येते. इंद्र चिरकतो. तर आता लगेच तो म्हणतो की राणी जा इथून. तर मालती म्हणते मी आहे राणी नाही, तू आईला विसरलास का रे, आई का जेवण घेऊन आली आणि तू राणीला म्हणतो जा इथून, तुझा सगळा जीव बायकोमध्ये जातो का रे, तुला आई आहे हे विसरला काय तू? तर आता लगेच इंद्र म्हणतो की असं काही नाही आई, पण मला असं वाटलं की तीच आहे, कारण माझं डोकं खात होती जेवायला चला म्हणून मला तसं वाटलं. तर ती म्हणते की अरे तू त्या राणीच्या प्रेमात वगैरे पडू नको, कारण ती राणी फक्त सगळ्यांसमोर चांगलं वागते, नाही तर तिला काही घेणं नाही तुझ्याशी, असतं तर ती तर तुला जेवण घेऊन आली असती, ती स्वतः जेवत बसली, तुला जेवण नाही आणलं, असं म्हणते. तर आता ती तिथून जाते. इकडं राणी रात्री भांडे घासत असते आणि गेटवरचा वॉचमॅन तिकडे उठून जातो आणि जो गोट्या असतो तो तिथे येतो आणि गोट्या ते राणी भांडे घासत असतो तिथून शिट्टी वाजवून राणीला बोलवतो. राणी म्हणते की असं अचानक नको येत जाऊन रे, अरे कुणी बघितलं तर काय करायचं मग. तर आता ते बोलत असतात. तर तेवढं तिथे आता इंद्र येतो आणि इंद्र आल्यावरती म्हणतो की कोणाशी बोलत होती? तर राणी म्हणते कुठे माझं गाणं गुणगुणत होते मी, मी बोलत नव्हते कुणाशी, मी कशाला कुणाशी बोलू, असं ती राणी इंद्राला म्हणते आणि गाणं गुणगुणायला लागते. ती म्हणते इंद्र सर तुम्हाला जेवायचं आहे का, भूक लागली आहे का, डायरेक्ट सांगा ना मला, असं म्हणते. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे.